Lokneta News Maharashtra, आवाज मनामनांचा, प्रतिनिधी जनसामान्यांचा.
आरक्षणाच्या मागणीनुसार सरकारनं दिलेला GR वाचला तर त्यात अनेक त्रुटी राहिल्याचं दिसून येत आहे. सरकारनं आंदोलक जरांगे पाटील यांना घेराव घालत त्यांना भावनिक बनवले, त्यामुळे त्यांना GR स्वीकारावा लागला. या GRमुळे मराठा समाजाला काही फायदा होणार नाही, म्हणून मराठा समाजानं आता पुढील आंदोलनाच्या तयारीला लागावे असा गंभीर इशारा मराठा आंदोलनातील प्रमुख शिलेदार योगेश केदार यांनी दिलाय. त्यामुळे हे आंदोलन, त्यात काय घडले, त्याचं फलित काय, याचा उहापोह आजच्या बातमीत आपण करणार आहोत. आरक्षणाच्या मागणीसाठी उसळी घेऊन घराबाहेर पडलेला लाखो मराठ्यांचा जनसागर मंगळवारी शांत झाला. तब्बल 5 दिवस चाललेल्या या जन आंदोलनात पावसात ओलेचिंब होत मराठ्यांनी आपण किती कणखर आहोत हेच जणू दाखवून दिलंय. अखेर या लढ्याला यश मिळालं ते जननायक मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे आणि राज्यातील तमाम मराठा आंदोलकांच्या प्रखर ज्वालामुखीच्या उद्रेकामुळे. या यशस्वी लढ्यात मराठा जिंकला हे खरे असले तरीही अद्याप मराठ्यांची फसवणूक टळलेली नाही हेही तितकंच खरंय. शासनानं दिलेला हा GR फसवा तर नाही ना, अशी शंका यायला पुरेसा अवकाश आहे. त्यामुळे प्रत्यक्षात हा GR जेव्हा लागू होईल तेव्हाच त्यावर आपण विश्वास ठेवायला हवा असं अनेकांचं मत आहे. तर त्यातच भरीसभर म्हणून की काय, सेवानिवृत्त न्यायमूर्ती विजय कोळसे पाटील यांनी या GRवर जहरी टीका करत सरकारनं मराठ्यांची दिशाभूल केल्याचा स्पष्ट शब्दात सांगितलंय. सध्या सरकारनं हैदराबाद गॅझेटियरची अंमलबजावणी करण्याचं मान्य केलंय. आंदोलकांवरील दाखल गुन्हे सप्टेंबर अखेरपर्यंत मागे घेण्याचे, राज्यातील तब्बल 58 लाख कुणबी नोंदीची माहिती ग्रामपंचायतीत लावण्याचे, आंदोलनात मरण पावलेल्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत आणि पात्रतेनुसार नोकरी देण्याचं मान्य केलंय. मात्र यात सगळे सोयरे यांच्या निर्णयाच्या बाबतीत तब्बल 8 लाख हरकती दाखल झाल्यात. या संपूर्ण हरकतींची छाननी होईल, योग्य पद्धतीनं तपासणी होईल, यात किती वेळ जाईल हे सांगता येत नाही. कुणबी आणि मराठा एकच असल्याचं सिद्ध करण्यासाठी त्या प्रमाणपत्राची व्हॅलिडिटी करण्यासाठी त्या नागरिकाला ज्या ज्या अग्निदिव्यातून जावं लागणार आहे त्याबाबत कोणतेही स्पष्ट निर्देश सध्या तरी देण्यात आले नाहीत. ही प्रक्रिया अवघड असली तरी ती पूर्ण करावीच लागेल यात शंका नाही. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी समोर आणलाय, तो म्हणजे एकाच समाजाला दुहेरी आरक्षण मिळूच शकत नाही. एकीकडे 10% आरक्षणाचं प्रकरण न्यायप्रविष्ट असताना सरकार पुन्हा नव्यानं कोणतं आणि कसं आरक्षण देऊ शकतं असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. काही जाणकार वकिलांनीही यावर भाष्य करत त्याचं समर्थन केलंय.
त्यामुळे सरकारनं जाहीर केलेला GR खरोखरच मराठा समाजाच्या आंदोलनाचं फलित ठरेल की फसवणूक, ते येणारा काळच ठरवेल. जर तो एक फार्स ठरणार असेल तर मग सरकारनं मराठा समाजाची दिशाभूल केली काय, असा प्रश्न आपोआपच निर्माण होतो. दिनांक 29 ऑगस्ट पासून जरांगे पाटील यांनी मुंबईत आपले प्रखर उपोषण आंदोलन सुरू केल्यानं मुंबईकरांची उडालेली तारांबळ विचारात घेता मुंबई अगदी खच्चून भरली होती. चाकरमान्यांचे होणारे हाल, वाहनांची प्रचंड गर्दी यातून मुंबईकरांची सुटका कशी करायची याचा विचार करून सरकारनं काही पळवाट काढली का, असाही संशय येतोय. एका बाजूला आंदोलन चुकीचं ठरवण्यासाठी न्यायालयीन प्रक्रिया समोर आणण्यात आली. त्यासाठी रविवारची सुट्टी असतानाही न्यायालयानं आपले दरवाजे खुले ठेवले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खेळलेली ही चाल त्यांनी यशस्वी करूनही दाखवली. ते एक चाणाक्ष आणि हुशार मुख्यमंत्री असल्याचं त्यांनी पुन्हा एकदा महाराष्ट्राला दाखवून दिलंय. तरीही आज सरकारनं आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या हातावर जो GR टेकवला त्यावर सध्या तरी विश्वास ठेवणं कठीण जात आहे. या GR बद्दल सेवानिवृत्त न्यायमूर्ती विजय कोळसे पाटील, विधिज्ञ गुणरत्न सदावर्ते यांनी विविध वृत्तवाहिन्यांना दिलेल्या मुलाखती पाहता आणि आंदोलन स्थळावर उपोषण सोडताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उपस्थिती नसणं ही बाब महाराष्ट्रातील तमाम मराठा समाजाला रुचलेली नाहीये. न्यायालयाचे दबावतंत्र वापरून आणि आपल्या हातातील सत्तेचा वापर करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यावर दबाव आणल्याचं आंदोलक योगेश केदार यांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय. तर मुख्यमंत्री फडणवीस यांनी आपल्या दूतांमार्फत जरांगे पाटील यांच्या हातावर जो GR दिला तो सध्या तरी संशयाच्या भोवऱ्यात आहे, हे मात्र नक्की. मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सोडताना सरकारच्या उपसमितीचे राधाकृष्ण विखे पाटील यांच्यापेक्षाही जास्त विश्वास ठेवला तो लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्रसिंह राजे यांच्यावर. त्यांच्या शब्दाचा मान ठेवत त्यांनी उपोषण संपल्याचं जाहीर केलं. ही बाब अभिमानास्पद असली तरी सरकारनेही आपले वचन पूर्ण करून राज्यातील मराठा समाजाला योग्य तो न्याय द्यावा, ते देतील अशी अपेक्षा राज्यातील तमाम मराठा समाजाकडून सध्या तरी व्यक्त केली जाते. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokneta News Maharashtra चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.